ए, चौकात उभे का? तुम्हाला नाही, विनोदाला असली पोरं. पण मी काय म्हणतो साहेब, साधी कानफडात मारली आहे ना, हा, त्याच्यात कुठे एवढा विषय वाढवायचा? घ्या ना मिटवून.
टायगरच्या भावाच्या कानफडात मारलीये हा मोठा विषय, कानफडात मारली हा छोटाच विषय अण्णा.
साहेब, जय लंबोदर. FIR करू नका, काय असेल ते अण्णा बघतील.
कोण आहे रे तू? हा, मला सांगतो मी काय करायचं ते. चल बाहेर हो, बाहेर हो.
सनी, सनी मंडळाचा उपाध्यक्ष आहे आपला भाऊ.
हा.
कोण कुत्र ओळखते याला?
आईच्या गावात.
अहो साहेब, त्या दिवशी नाही का सेल्फी काढला होता आपण, विसरलोय?
हा.
चल बाहेर हो.
हो हो, बरोबर, एकदम आउटच. अरे थांबा. Ultimately no discipline today's youth completely. Get out from police station. बघितलं, प्रेमाने सांगितलं की ऐकतात. एन्जॉय. मॅटर वाढवू नका, घ्या मिटवून. का जीपे करू? भीमॅप पण आहे आपल्याकडं सरकारी, डिजिटल इंडिया.
मला हौस नाही अण्णा वाढवायची. हा, तुम्ही टायगरशी बोलून घ्या.
हा, टायगर मी.
हम्म.